हाय, हॅलो, नमस्कार. मी सुनंदा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर बघू शकता उद्याचं भवितव्य. तर इथे बघा, पोलीस भरती सुरू आहे सध्या. तर येणार आहे वाटते आता म्हणजे पोलीस भरती सुरू होणार आहे. तर बघा, मुलं किती ग्राउंडमध्ये प्रॅक्टिस करताना दिसत आहेत. ते जीवाची तळमळ करत आहेत बघा. म्हणजे एवढी प्रॅक्टिस करून सुद्धा काही काही मुलं सिलेक्ट होत नाहीत, तर किती त्यांना हे वाटत असेल की एवढी मेहनत घेऊन सुद्धा आपण लागलो नाही. तर बघू शकता, कोणी गोळा फेकते, कोणी रनिंग करते, कोणी प्रॅक्टिस करत आहेत. बघा, रनिंगची ग्राउंड सुरू आहे इथे. बघा.